प्रेक्षकांना नमस्कार. तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे अनिकेत सांगत असतो, कॉलर टाईट करून सांगेन की बोरथळ केटरिंग कंपनीचा फर्स्ट इन्व्हेस्टर कोण आहे? मी आहे, अनिकेत भोसले. तर आईकडे कौतुकाने हसतायत त्याच्याकडे बघून, पण एकदम त्या सिरियस होतात आणि म्हणतात, समीर अरे पण बाबांना नाही आवडणार, यांना नाही आवडणार हे आपण त्यांच्याकडून पैसे घेतलेले. मग अनिकेतसुद्धा जरा गप्प बसतो आणि मग आता बघूया त्याच्यावर काय विष तोडगा निघतोय ते बघूया. कारण समीर म्हणतो, अगं पण आई तू स्वतःच म्हणाली होतीस ना की की बाबांचं तू सगळं काही ऐकत नसतेस, पण हो रे तरी पण जरा. तर समीर म्हणतो, आई हे बघ, आपण जो काही हा बिझनेस करतोय ते बाबांना आवडत नाही असं तू म्हणाली होतीस, पण आता आपल्याकडे दुसरा काही मार्गच नाही आहे. आणि तूच म्हणतेस ना की एक दार बंद झालं की नेहमी देव दुसरा दरवाजा उघडतो म्हणून, तो उघडला आहे, खरं आहे ते. मग अनिकेतसुद्धा म्हणतो, आई तुम्हाला मी खरंच सांगतो, काल रात्री मी झोपलो होतो आणि माझ्या स्वप्नात देव आला, मला म्हणाला की अनिकेत तुझे पैसे मी वाचवलेत, आता ते सत्कारणी लाव, आणि मला थेट सासूबाई दिसले असं म्हणून तो म्हणतो. आणि आई बघत असतात त्याच्याकडे कौतुकाने. तर अनिकेत म्हणतो की आता ते मला पैसे सत्कारणी लावू देत असं म्हणून. मग त्याच्यानंतर आई बघत बसतात कौतुकाने त्याच्याकडने. तर समीर म्हणतो एकदम ठीक आहे अनिकेतराव, आम्ही पैसे घेतोय ते, कारण काय आहे आता काम सुरू झालं पाहिजे असं म्हणून समीर सांगतो. तर समीर पुढे म्हणतो त्यांना की 6 महिन्याचं हे शॉपचं लोन आहे असं आपल्याला समजावं लागेल. तर आई पण म्हणतात आम्ही 6 महिन्यात तुमचे पैसे हप्त्या हप्त्याने देऊ असं म्हणून. तर अनिकेत म्हणतो पण व्याजासकट ना असं विचारतो एकदम. आणि मग आई आणि समीर शॉक होऊन बघतात आणि मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात हो व्याज तर द्यायलाच पाहिजे, किती व्याज द्यायचं? तर अनिकेत विचार करतो आणि व्याज बघा मला बोरथळ कॅटरिंग कंपनीकडून सकाळ संध्याकाळ डबा हवा आहे आणि कधी कांदा भजी वगैरे तळल्या तर माझी पुडी सेपरेट वेगळी काढून ठेवायची असं अनिकेत सांगतो. मंजूर असेल तर सांगा, नाही तर मी आत्ताच बॅकआउट होतो. तर आई कौतुकाने हसतात आणि म्हणतात मंजूर आहे असं म्हणून. आणि मग देवाचे आभार वगैरे मानतात आई. तर समीरसुद्धा असं छान हसतोय. आणि मग त्याच्यानंतर आई एकदम म्हणतात thank you Aniket राव असं म्हणून. तर अनिकेत म्हणतो thank you, अरे काय आई तुम्ही असं एकदम परकं करताय एकदम मला असं म्हणून एकदम बोलायला चालू करतो. तर आई, अनिकेत आणि समीर असे तिघं मिळून तरी छान आता बिझनेसची सुरुवात तरी होणार आहे असं दिसतंय. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. प्रेक्षकांनो, समीर आता गेलाय गोटूकडे, बघूया तिथे काय काय घडतंय, काय बोलणं होतंय. गोटू शेठ काय म्हणून मग त्याच्यानंतर समीर भैया जोरदार चाललाय धंदा असं समीर म्हणतो. तर गोटू म्हणतो तुमची कृपा भैया, तुमचं कसं चाललंय असं विचारतो तो. तर समीर म्हणतो आमचं अजून सुरू होतंय सगळं असं म्हणून. तर गोटू म्हणतो त्याचसाठी बोलवलंय तुम्हाला. मग समीर विचारतो म्हणजे? तर गोटू म्हणतो छोटीशी बर्थडे पार्टीची ऑर्डर आली 25 लोकांची आणि त्यांना ना महाराष्ट्रीयन फूडचं हवं आहे, मला ते काही शक्य होणार नाही, तुम्ही घ्याल का ती ऑर्डर असं विचारतो समीरला गोटू. तर समीर म्हणतो घ्याल म्हणजे काय, घेतली घेतली असं म्हणतो. आणि मग कन्फर्म? तर समीर म्हणतो कन्फर्म कन्फर्म, मग त्यांना सांगतो मी लगेच असं म्हणून तो गोटू म्हणतो. आणि समीरनी ती ऑर्डर घेतली असं तो गोटू त्यांना फोन करून सांगतो. आता बघूया कर्णिक साहेब असं म्हणून त्यांचं बोलणं होतं. तर प्रेक्षकांना आता पहिली ऑर्डर तर मिळालेली आहे, श्री गणेशा होणार आहे. आता बघूया कसा होतोय ते. आई इकडे समीरला विचारतात 25 माणसांची ऑर्डर आहे. तर समीर म्हणतो येस. तर स्वीटी म्हणते आई ये हमारी फर्स्ट ऑर्डर रहेगी ना, तर कुणाची ऑर्डर रहेगी ना? तर त्याच्यानंतर समीर सांगतो ते कोण मोठे साहेब आहेत कर्णिक कर्णिक असं म्हणून. आणि मग आई समीर आणि स्वीटी बोलताना बघून ना इकडे सीमा हळूच कानोसा घेऊन ऐकते बघा दाराच्या आडून, कारण सगळी बातमी तिला कळते नेमकी ऑर्डर कसली आहे काय आहे ते आणि नेमका यांचा प्लॅन काय तो आता कळणार आहे सीमाला. बघूया पुढे काय काय होतंय ते. समीर त्यांना आईंना आणि स्वीटीला सांगत असतो की 25 माणसांची ऑर्डर आहे, म्हणजे एक 20-25 लोक असणार आहेत तिथे असं म्हणून, आणि करायचं आहे कधी? तर समीर सांगतो परवा. तर आई म्हणतात अरे बापरे परवा, तर नाही म्हणजे एकच दिवस राहिला आहे सगळ्याला आणि कसं होणार एक दिवसात सगळं, असा प्रश्न पडला आई ना. तर तेवढ्यात स्वीटी म्हणते की आई होईल ना, का नाही होणार, तुम्ही एक दिवसात महाप्रसाद बनवला होता 100 लोकांसाठी, त्यामुळे हे तर तुम्ही करूच शकता असं स्वीटी म्हणते. हे पण होईल असं दाखवते. तर आई म्हणतात अगं ते ठीक होतं, तेव्हा आपलं स्वतःचं किचन होतं, आता आपल्याला इथे नाही करता येणार आहे असं आई म्हणतात. आणि मग त्याच्यात यांना कळता कामा नये ना असं एकदम दोघं आई म्हणतात. आणि मग समीर आणि स्वीटी आईंकडे बघायला लागतात. तर सीमा बाहेरनं अंदाज घेते. तर समीर म्हणतो अरे हो म्हणजे आपल्याला इथे काहीच करता येणार नाही. तर आई पण म्हणतात नाही ना, अरे पण हे एवढ्या ऑर्डर पडतं, ही पहिली ऑर्डर यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवूया, मग यांचा आपल्यावरती विश्वास बसेल की आपण हा व्यवसाय करू शकतो. तर स्वीटी विचारते की लेकिन करेंगे तो करेंगे कहा? तर समीर म्हणतो की तुम्ही हे सगळं माझ्यावर सोडा ना, तुम्ही नका टेन्शन घेऊ असं. तो म्हणतो तो गोटू आहे ना चायनीजवाला, त्याचा जिथे गाळा आहे ना त्याच्या बाजूला एक छोटासा गाळा आहे असं समीर सांगतो. त्याने मला सांगितलं होतं की समीर भैया कधी तुम्हाला लागला असेल ना तर गाळ्यामध्ये तुम्ही काम करू शकता, तिथे शिफ्ट होऊ ना. आणि हे सगळं प्रेक्षकांना सीमा बघा कशी ऐकते. तर आई म्हणतात तसं झालं तर फार चांगलं होईल रे, नक्की ना, तरी पण विचारतात. तर लगेच समीर म्हणतो 100% मी बोलतो त्याच्याशी. तर स्वीटी पण आई कौतुकाने बघत राहिले. आता बघूया तो बहुत अच्छी बात हुई असं म्हणते. तर बाकी तयारी करणी होगी असं म्हणते. तर समीर पण लगेच मान डोलावतो या सगळ्याच्या बाबतीत. आई विचारतात समीरला अरे म्हणजे त्यांनी काय सांगितलंय का त्यांना कसं जेवण हवंय किंवा काय, का आपणच ठरवायचं आहे? तर समीर म्हणतो नाही नाही, त्यांनी सांगितलंय की स्पेशली त्यांना महाराष्ट्रीयन पद्धतीचे पदार्थ हवेत, म्हणजे महाराष्ट्रीयन डिशेस हवेत त्यांना. तर आई म्हणतात हो का, हे बरं आहे, मग आपण एक काम करूया, नक्की कुठले कुठले पदार्थ करायचे त्याची एक लिस्ट करूया असं समीरला आणि स्वीटीला ते सांगतात. आणि त्यानुसार आपण सामानाची यादी करूया, म्हणजे गोष्टी आपल्याला मागवून घेता येतील वगैरे चालले. आणि सीमा बघा कशी ऐकते. तर समीर म्हणतो ती सगळी खरेदी उद्या करूया, मी काय करेन सगळी खरेदी झाली ना की ते सगळे सामान गाळ्यावर ठेवून येईन असं समीर सांगतो. आणि मग तो अचानक म्हणतो फक्त एक आहे हा आई असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर ना आई आणि समीर आणि सगळे बघायला लागतात. तर समीर म्हणतो परवा सकाळी आपल्याला घरातून लवकर बाहेर पडावं लागेल आणि घरी काय सांगायचं आहे ते तुझं तुला बघावं लागेल, तुला ठरवायचं आहे. तर आई म्हणतात हो रे बाबा मी ते ठरवीनच असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर सगळे विचार करतात. तोपर्यंत स्वीटी इथे किल्ला सांभाळला असं समीर स्वीटीकडे बघून म्हणतो. तर सीमा बघा कशी खुनशी मनाने इकडे हसते, कारण आई विचारतात स्वीटीला करशील ना स्वीटी असं म्हणून. आणि मग समीर कसं होईल सगळं असं आई समीरला विचारतात.
समीर म्हणतो होईल सगळं, एकदा संध्याकाळी ऑर्डर पोहोचवली की त्या ऑर्डरचे पैसे आपल्याला मिळाले की झालं, ते पैसे बाबांसमोर ठेवूया आणि मग प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आपला. समीर विचारतो आईंना, आई बरोबर आहे ना? तर आई बरोबर आहे असं म्हणतात आणि देवाकडे म्हणजे असं विचार करतात. तर सीमा म्हणते पण त्याआधी मी जर जाऊन बाबांना सांगितलं तर? प्रेक्षकांनो बघा सीमाचं डोकं कसं चालतंय ते. आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले, सीमा येते समीरजवळ म्हणते जरा सानूला उठव, मला तयार व्हायचं आहे. नंतर ती शाळेला जायला उशीर होतो आणि समीर जेव्हा सानूला उठवायला जातो सानूला लाडे लाडे हाका मारत असतो. तर तेवढ्यात सीमा ओरडते आणि म्हणते समीर अरे उठव तिला लवकर, मला उशीर होतोय असं म्हणून. आणि मग समीर हाक मारतो सानू असं म्हणून, तर तिला ताप आलाय. तर समीर सांगतो की अगं सीमा हिला तर ताप आलाय असं म्हणून. आणि सीमा पण धावत धावत येते आणि मग त्याच्यानंतर तिचं अंग चेक करते तर खरंच तिचं अंग तापलेलं आहे सानूचं. आणि हो रे खरंच ताप आहे असं म्हणून. आणि एकदम म्हणते आईनी नक्कीच ना तिला काहीतरी थंड दिलं असेल खायला असं म्हणते. तर समीर लगेच म्हणतो तुला माझ्या आईवरच कशी काय घसरतेस गं तू, आई किती काळजी घेते तिची माहिती आहे का तुला? तर सीमा ठीक आहे म्हणते आणि तू तिला डॉक्टरांकडे घेऊन जा आणि मला ऑफिसमध्ये खूप काम आहे त्यामुळे मला सुट्टी नाही मिळणार. आणि प्रेक्षकांना तोपर्यंत दरवाजा वाजतो तर समीर दरवाजा उघडायला जातो रूमचा. तर आई येत आहेत तिकडनं आणि ते हाका मारतायत समीर समीर अरे सानूला उठव, कारण ती दूध पिताना नंतर ना खूप म्हणजे वेळ घालवते, उठलीच नाही आहे का ती अजून, अरे उठवा तिला असं म्हणून जवळ येऊन हाका मारत असतात. कमाल आहे या मुलीची. आणि आई पुढे म्हणत असतात बस मिस होईल तिची. तर समीर म्हणतो आई ऐक ना, अगं आज ती शाळेत जाऊ नाही शकत, तिला ताप आलाय असं म्हणून. तर आई म्हणतात अगं बाई ताप आलाय असं कसं बघू असं म्हणत ना आई सानूच्या डोक्यावर हात ठेवतात. तर अगं बाई खरंच ताप आहे तिच्या अंगात असं म्हणतात, तापाने फणफणली ती नुसती असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर समीर तू डॉक्टर मेहनकरांची अपॉइंटमेंट घे असं सीमा सांगते समीरला आणि हळूच म्हणते आणि तूच जा असं सांगते बरं का. तर आई सानूच्या डोक्यावरून हात फिरवत असतात आणि मग समीरला म्हणतात हो खरंच रे समीर तू ना डॉक्टरना फोन कर आणि घेऊन जा तिला असं म्हणून, तोपर्यंत आपण सानूच्या डोक्यावरती पट्ट्या ठेवूया असं म्हणतात. म्हणजे आमच्या सानूचा ताप ना लवकर पळून जाईल असं एकदम म्हणजे सानूला समजावून बोलतायत त्या. समीर पण इकडे डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतोय, बघूया नेमकं काय काय घडणार आहे ते. तर स्वीटी इकडे यादी करते मटर कांदा वगैरे असं आणि तोपर्यंत मकरंद येतोय तिच्याजवळ, त्यामुळे ती अशी यादी लपवते. मकरंद विचारतो काय लपवलंस गं, बॉयफ्रेंडला लेटर लिहित होतीस का असं विचारतोय. तर स्वीटी कशी बघते बघा मकरंदकडे. आणि मग ते मकरंद अगर या मस्करी येतो तर मकरंद म्हणतो हे शिक सिरियसली विचारतोय. तर स्वीटी म्हणते लिस्ट बना रही थी देख लो. तर तुला कोणी सांगितली कसली लिस्ट बनवायला असं मकरंद विचारतो आणि लिस्ट घेतो हातामध्ये आणि लिस्ट वाचायला चालू करतो. तर लिस्टमध्ये लिहिलं आहे की कांदे 15 किलो असं म्हणून. आणि मग स्वीटी एकदम त्याच्याकडे बघत राहते. मकरंद विचारतो का अख्ख्या गावाला जेवण घालायचं आहे का? आणि मग स्वीटी म्हणते 15 किलो आणि अरे रे नाही नाही मैं ना वो मुझे मैं भी कितनी पागल हूँ, मुझे ना वो 1.5 kg लिखना था, मैं उसमें डॉट डॉट डालना भूल गई. तर मकरंद तिच्याकडे बघतो आणि हसतो, उगाच नाही मी तुला बिंडोक म्हणत. डोक्याला हात मारतो आणि बिंडोक असं म्हणतो, धर आणि म्हणे डॉट डालना भूल गई काहीतरी सांगते. तर स्वीटी एकदम तो गेल्यानंतर म्हणते मकरंद मैं बिंडोक नाही हूँ, बस तुमसे छुपाना था असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर बघा प्रेक्षकांनो स्वीटी आता पुढे काहीतरी करणं गरजेचं आहे असं वाटतं, कारण मकरंद येता जाता तिची अशी इज्जत काढतोय, लायकी काढतोय. स्वीटीनं लवकरात लवकर काहीतरी करावं असं बघूया आता.
लवकरात लवकर तिला सुचू दे काहीतरी मकरंदला अद्दल शिकवायचं. तर प्रेक्षकांनो इकडे बघा आता आई ऐक ना असं म्हणत समीर येतो आणि म्हणतो डॉक्टर मेहनकर यांनी 12ची अपॉइंटमेंट दिली आहे. तर आई म्हणतात बरं झालं घेऊन जा तू सानूला. तर समीर म्हणतो नाही माझा एक प्रॉब्लेम झाला. आई विचारतात कसला प्रॉब्लेम? तर समीर म्हणतो अगं तो भांडीवाला नाही का आपला, त्याच्याशी आज बोलायचं आपला, त्यांनी ना 12 वाजताच बोलवलं. तर आई म्हणतात हो का, मग भांडीवाल्याकडे नंतर जा. तर समीर म्हणतो नाही जाता येणार, तेवढा लेट करू ना तेवढा आपल्याला उशीर होणार आहे, आपल्याला उद्याची ऑर्डर कंप्लीट करायची असेल ना तर भांडी लागणार आहेत ना. तर समीरला आई विचारतात मी जाऊ का भांडीवाल्याकडे? तर समीर म्हणतो अगं आई तो एरिया बरा नाही तसा, तू नको जाऊस तिथे, आणि रस्ते पण खडून ठेवलेत सगळीकडे, चालताही येणार नाही माहिती आहे, तिथे अशी गल्ली आहे छोटीशी. तर मग त्याच्यानंतर समीरला आई विचारतात कुठे तो भांडीवाला? समीर म्हणतो डॉक्टर गोरेगावला आहेत आणि भांडीवाला सेल्फाला आहे, दोन्ही ठिकाणी मी एकाच वेळी कसा काय पोचू शकेन, 12 वाजता कसा पोचणार मी? तर प्रेक्षकांना आई म्हणतात बरं एक काम करते, मी सानूला घेऊन डॉक्टरकडे जाते. तर समीर म्हणतो अगं का नाही जाणार असं म्हणून. तोपर्यंत सीमा म्हणते येऊन डॉक्टर मेहनकरांना फोन केला होतास का तू? तर समीर म्हणतो हो केला आहे, 12ची अपॉइंटमेंट आहे. तर सीमा म्हणते वेळेत जा आणि मला कळव डॉक्टर काय म्हणताय ते. तर समीर हो असं म्हणतो. आणि मग प्रेक्षकांनो सीमाना समीरला 2 मिनटं, समीर 2 मिनटं जरा इकडे ये ना, असं बाजूला ये असं म्हणून आईंच्यापासून ना बाजूला घेऊन येते अगदी. आणि समीरला ती पुन्हा एकदा सांगते की काही नाही, तूच सानूला डॉक्टरांकडे घेऊन जा, नाही तर आईबाबांबरोबर पाठवशील तिला असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना समीर कसा बघायला लागतो बघा. आणि मग त्यांच्याबरोबर गेली तर प्रॉब्लेम काय असं विचारतो. तर सीमा म्हणते अरे डॉक्टर काय म्हणतायत काय नाही हे त्यांना नाही समजणार. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो सीमाला मी, मिताली आणि मकरंद आम्हा तिघांना आईबाबांनीच वाढवलं आहे. सीमा म्हणते समीर तुला कळत कसं नाही, अरे त्यांचं वय झालं आहे आता. तर समीर तिच्याकडे बघायला लागतो आणि प्रेक्षकांना आई तिकडनं ऐकतायत बरं का हळूच ते काय बोलतायत ते, कारण समीर एकदम म्हणतो तू जा ऑफिसला जा, तू जा, तुला उशीर होतोय, जा तू ऑफिसमध्ये. तर सीमा परत एकदा म्हणते बघ हा सानूला ऑफिस तूच घेऊन जायचंस असं म्हणून. तर समीर म्हणतो तू तिची काळजी नको करूस, तुझी गाडी तू पार्क कुठे करणार ती काळजी कर असं म्हणतो, तो टोमणा मारतो. तर सीमा म्हणते ठीक आहे आणि मग तिकडनं निघून जाते. पण जाताना परत एकदा सांगते की तूच घेऊन जा दवाखान्यात. आता समीर ना आईच्या जवळ येऊन उभा राहतोय, तर आई समीरकडे बघतायत आणि आता दोघांना प्रश्न पडला की ह्याच्यातनं मार्ग कसा काढायचा, कोण जाईल दवाखान्यात. तर इकडे मकरंद आपलं काम करत बसला ऑफिसमध्ये, तोपर्यंत घमंड येतात आणि ढँटे डायन असं म्हणून त्याच्या पुढ्यात एक लिफाफा धरतात. अरे घमंड असं मकरंद विचारतो काय याच्यात, आणि मग त्याच्यानंतर बघा तरी असं मग घमंडे सांगतात. तर मकरंदने जेव्हा तो लिफाफा उघडलाय तर त्याच्यात पैसे आहेत. तर घमंडे सांगतात कानात जाऊन त्याच्या 50,000 आहेत असं म्हणून. आणि मग मकरंद बघा कसा त्याच्या पैशांकडे आणि कसले पैसे असं विचारतोय तो. तर घमंडे म्हणतात असं विचारायचं नसतो, आता लक्ष्मीचा ओघ तुमच्याकडे यायला सुरुवात झाली आहे असं घमंडे सांगतात. मजे केजी असं म्हणतात निघून जातं. तर मकरंद बघा ते पैसे कसे घेऊन हातात बसलाय ते अगदी 50,000 रुपये. मकरंद लवकरच अडकणार असं दिसतंय, बघूया काय कधी अडकतोय ते. इकडे आई, सानू आणि समीर तिघंजण बाहेर पडले. शेवटी समीर विचारतोय आईला, की तुला जमेल ना गं घेऊन जायला? ताई म्हणतात हा कसला प्रश्न आहे तुझा, तुम्हा तिघा मुलांची आजारपणं कोणी काढलेत, मीच काढलेत ना मग. तर समीर म्हणतो अगं पण तू नेहमी गडबड करतेस आई, हे बघ पहिला जो सिग्नल आहे तिथून राईटला नाही वळायचं आहे, दुसऱ्या सिग्नलला राईट वळायचं आहे, कळलं का? तर आई म्हणतात अरे हो कळलं मला, मी करेन तसं, आणि सानू आहे ना माझ्याबरोबर, आणि सानू माझी हुशार आहे, ती करेल मला गाईड, हो की नाही, करशील ना? तर सानू पण म्हणते हो. तर समीर म्हणतो बरं मी पण जाऊन बघतो, आपल्याला पाहिजे ती भांडी मिळायला हवेत. तर आई म्हणतात समीर तुला लिस्ट करून दिली होती त्याप्रमाणे सगळं सामान चेक करून घे आणि तेच सामान पाठवायला सांग, नाही तर भलतंच काहीतरी पाठवतील. तर आईला समीर म्हणतो सगळं व्यवस्थित पाठवतील, काही काळजी करू नकोस. आणि मग ती भांडी कुठल्या पत्त्यावरती पाठवायला सांगितलीस? तर तो गोटूच्या पत्त्याचा तो गाळा नाही का, तर त्याला सगळं तिथेच पाठवायला सांगतो, म्हणजे बाकीच्या सामानाचं काम काय आई, असं समीर विचारतो. तर आई सांगतात त्याला की काळजी करू नकोस, मी स्वीटीला सगळी लिस्ट करून दिलेली आहे, डाळी, साखर, तूप, तेल सगळं साखर बरोबर येईल, पण तिला हे सांगितले ना की वाणाला सांगायला की सामान कुठे पोचवायचं आहे ते, नाही तर सगळं घरी येईल हा. तर आई म्हणतात नाही नाही मी तिला सांगितले, पण तरीसुद्धा तू एकदा पटकन फोन करून सांग, म्हणजे गडबड नको. तर समीर बरं म्हणतो तुम्ही जा मी निघतो, असं सांगून आता समीर निघून गेला. तर इकडे प्रेक्षकांना बघा मितालीचं अजून डोकं कसं चालतंय ते. बाबा इथे बाहेर पेपर वाचत बसलेत, मिताली त्यांच्या जवळ येते आणि म्हणते बाबा मी काय म्हणते ऐका ना. तर बाबा विचारतात काय गं? तर मिताली म्हणते बाबा मला ना रात्री TV बघितल्याशिवाय झोप लागत नाही हो, आणि आपल्याकडे ना फक्त लिव्हिंग रूममध्येच TV आहे ना, तर आपण तो TV माझ्या रूममध्ये शिफ्ट करूया का? तर बाबा विचार करतात. तर मिताली लगेच म्हणते नाही नाही, म्हणजे बाकी सगळ्यांना बघायचं अवघड होईल ना, बघता येणार नाही ना, तर मग आपण एक काम करूया का, आपण माझ्या रूमसाठी नवीन छोटा TV घेऊया का, असं विचारते. तर बाबा त्याच्यावर काहीच बोलत नाहीत, मिताली गप्पच बसते. प्रेक्षकांना मितालीने आपले 5 लाख रुपये घालवलेत आणि हिला TV पाहिजे बाबांकडून. बघा काय डोकं चालतं या मितालीचं सुद्धा, म्हणजे किती स्वार्थी आणि किती खुळ्यासारखं वागावं देव जाणे. तोपर्यंत हा येऊ दे म्हणून तिकडे टेम्पो आलाय, गोटू शेटने सामान पाठवलं असं तो माणूस उतरून सांगतो आणि तिथे डबे बिबे सगळं दिसतायत सगळं गाडीमध्ये. तर बाबा बघत राहतात त्या सामानाकडे आणि त्या माणसाकडे, तरी नशीब तर बाबा काहीतरी विचारणार तोपर्यंत तिथे स्वीटी येते. आणि मग प्रेक्षकांनो बघा पुढे काय होतंय ते, कारण बाबांना तर सांगायचं नाही आहे ना हे सामान वगैरे आणलेलं. तर लगेच ना बाबा विचारतो काय हो काय हवं आहे तुम्हाला? तर काय मला काय नको, सामान उतरवायचं आहे असं तो माणूस परत एकदा सांगतो आणि स्वीटी डोक्याला इकडे हात मारून घेते. काय होणार बाबांना कळेल का? तर इकडे आता आई दवाखान्यातून आलेल्या आहेत बरं का सानूला घेऊन बाहेर. त्या विचारतात सानूला, सानू डॉक्टर काकांनी काय सांगितलं लक्षात आहे ना तुझ्या? काय की भाज्या खायच्या सगळ्या, दुसरे नूडल्स आणि पिझ्झा नाही खायचे. तर तू मम्मीला सांग ना आजी, ती नुसती बाहेरचं जेवण मागवते असं लगेच सानू म्हणते. तर आजी म्हणते हो का, सांगते हां तूच सांग तुझ्या मम्माला, पण काय आहे ना हे बघ आजारी कोण तू आहेस ना, तू खायचं नाहीस, कळलं का, असं म्हणून आई समजावतात. आता मी भाज्या खाणार प्रॉमिस असं सानू म्हणते. मग त्याच्यानंतर कसा गं माझा उकडीचा मोदक तो, आई आजी आता माझं फेवरेट चॉकलेट दे ना की ते खाल्लं की माझा ताप उतरतो असं लगेच सानू म्हणते. तर आई म्हणतात, आई आत्ता मी तुला सांगते ना सगळ्या भाज्या खायच्या, चॉकलेट खायचं नाही, दुसऱ्या श्वासात तुम्हाला बरं होण्यासाठी चॉकलेट द्या असं म्हणतेस, हां खुळी आहेस का तू असं म्हणतात. आणि तोपर्यंत प्रेक्षकांना आईंचा फोन वाजतोय. तर एक एक मिनिट हा बघूया कुणाचा फोन आहे असं म्हणून विचारतोय, बघतात आई. तर प्रेक्षकांना कुणाचा फोन आला असेल तर तुझ्या बाबाचा फोन आला असं आई म्हणतात. आणि मग हॅलो, तर समीर म्हणतो डॉक्टर काय म्हणालेत? तर काही नाही, डॉक्टर म्हणाले की नुसता साधा व्हायरल ताप आहे, काळजी करू नका, 2 दिवसात बरं वाटेल तिला. तर सानू म्हणते बाबा आजी मला ताप बरा होण्यासाठी चॉकलेट देणार आहे असं म्हणून. आणि मग समीर तिकडनं असतो. आई म्हणतात वा ग वा सानूला. आणि मग त्याच्यानंतर ऐकलंच ना असं समीरला विचारतो. समीर म्हणतो बरं आता बसची वाट बघत बसू नको, डायरेक्ट रिक्षा करून घरी जा आणि पोचलात की मला कळवा, फोन करा, कळलं ना असं म्हणून समीर म्हणतो. तर आई म्हणतात काळजी करू नको, आम्ही पोचतो वेळेवर आणि मग आता तुझं चॉकलेट घेऊया असं म्हणून सानूला घेऊन जातात चॉकलेट घेण्यासाठी. आता बघू घरात व्यवस्थित पोचतायत का, का नेमकं काय विघ्न येतंय ते. तर प्रेक्षकांनो बाबा इकडे त्या माणसाला म्हणत असतात, विचारत असतात की एवढं सामान छे हो असं म्हणून, एवढं सामान ना आमचं असूच शकत नाही असं. आता स्वीटीला तिकडे कळत नाही आहे. तर तो माणूस म्हणतो अहो काका हे काय ॲड्रेस इकडचाच आहे असं म्हणून तो सांगत असतो. प्रेक्षकांना गोळ होता होता राहतोय बघा, कारण स्वीटी एकदम धावत धावत येते, कारण बाबा ॲड्रेस बघायला जात असतात पुढे. आणि मग स्वीटी येते धावत धावत. आणि मग प्रेक्षकांना बाबांच्या हातात फोन जाणार त्याच्या आधी तो फोन ना स्वतःच्या हातामध्ये असा जोरात काढून घेते. तर बाबा स्वीटीकडे असे एकदम बघायला लागतात. स्वीटी तो ॲड्रेस वाचते, एकदम बघते, मिताली पण संशयाने बघते. तर मी देखती असं म्हणते स्वीटी. आणि मग बाबा मी बघते हा असं म्हणून सांगते समजावून लगेच बाबांना. तर मिताली बघा कशी बघते. तर स्वीटी म्हणते की अहो हे चुकून किल्लेदार दिले, उन्हें जहागीरदार लिखना था असं म्हणते. आणि मग त्याच्यात तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आलाय, तुम्हाला ना मैंने बात की ना तर जितेशभाईंशी असं म्हणते स्वीटी, ते तुम्हाला ॲड्रेस पाठवतील, हे जाव जहागीरदारांचं आहे पार्सल असं म्हणते. यहाँ से ना सीधा जाके ना राईट चले जाओ असं म्हणून स्वीटी सांगते त्यांना. तर ते पण म्हणतात अच्छा सॉरी हां असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर बाबा विचारतात स्वीटीला जहागीरदारांचं सामान होतं, तर स्वीटी म्हणते जी बाबा असं म्हणून. आणि मग बाबांना संशय येतोय, तर तुला कसं कळलं असं बाबांना विचारतात ते जितेशभाई वगैरे असं स्वीटीला विचारतात. तर स्वीटी एकदम आता शॉक होते, काय उत्तर द्यायचं कळत नाही आहे. तर स्वीटी म्हणते जितेशभाई ते ओ बाबा. आणि ती प्रेक्षकांना दूध ठेवलं होतं गॅसवर असं म्हणत तिथं ना कल्टी मारते, पळतच सुटते अक्षरशः. तर बाबांना संशय आलाय बघा, बाबा एकदम आपल्याच विचारात आहेत. आणि मग मिताली आहेच तिथे, मिताली बाबांकडे बघत राहते, बाबांना कळेल का सामान कशासाठी येते? बघूया पुढे काय काय घडणार ते. तर प्रेक्षकांनो समीर गेला इकडे भांड्यांच्या दुकानामध्ये, ती लिस्ट दाखवतोय ही भांडी पाहिजे, तर ते म्हणतात मी काढून दाखवतो तुम्हाला. आता प्रेक्षकांनो तोपर्यंत समीरचा फोन वाजतोय बघा, समीर फोन उचलतोय, हां बोल सीमा. तर सीमा तिकडनं बोलते, विचारते डॉक्टर काय म्हणाले? तर समीर म्हणतो नाही ते व्हायरल आहे तसं म्हणाले, होईल म्हणाले 1-2 दिवसात ठीक होईल ती. तर सीमा म्हणते बरं ठीक आहे, बरं तिला काय काय खायला द्यायचं आहे काय नाही द्यायचं आहे हे सगळं नीट विचारलंस ना? तर समीर म्हणतो की हो अगं विचारलं मी म्हटलं ना 1-2 दिवसात ठीक होणार आहे तिचा ताप असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना तो भांडीवाला तेवढ्यातच तिथे येतो आणि भांडी आपटतोय, मी सगळं सामान काढून ठेवतोय, तुम्ही बघून घ्या असं तो सांगतो. आणि मग सीमा ते म्हणते सीमा, तू समीर तू कुठे बाहेर आहेस का? अरे मागून केवढा आवाज येतो असं विचारत असते. तर समीर म्हणतो नाही मी केमिस्टकडे आहे असं म्हणून थाप मारतो बरं का सीमाला. आणि आता हे बघ मी इथून घरीच जाणार असं सांगतो. तर सीमा म्हणते बरं ठीक आहे, मी तुला लंच टाईमला फोन करते असं म्हणते. आणि मग समीर बाय बाय म्हणून फोन ठेवतो. तर सीमा पण तिकडनं फोन ठेवते. प्रेक्षकांनो, समीरनं लपवलंय पण सीमाला जेव्हा कळेल की आई आणि सानू दवाखान्यात गेल्या होत्या तेव्हा सीमा केवढा धुमाकूळ घालेल देवच जाणे. तर इकडे प्रेक्षकांना आता आई चॉकलेट घेऊन बाहेर आल्यात. सानू म्हणते आजी रिक्षा बघ ना गं तू असं म्हणून. हो रिक्षा बघतेय पण आपण ना जरा आधी क्रॉस करूया असं आई सानूला सांगत असतात. तू पुढे नको जाऊस बाळा सानू, थांब जरा आजीबरोबर थांब असं ते हात बी धरत असतात. तोपर्यंत प्रेक्षकांना एक बाईकवाला येतो आणि अक्षरशः नाही सानूला कट मारून जातो. तिच्या पायावर गाडी जाता जाता असते तर सानू तिकडे पडते, तिला लागतं आणि मग ए काय रे दिसत नाही का तुला असं आई ओरडतात त्याला. सानू थांब जरा असं म्हणतात. तर सानूला हळूच असं म्हणजे उचलतात, त्या झाडतात तिच्या हाताला लागलेलं वगैरे आणि मग तिला लागले, ती रडत असते. प्रेक्षकांना आई सानूला जवळ घेतात आणि आता घरी गेल्यानंतर अरे तो बाईकवाला इतक्या जवळनं गेला, मला तर वाटलं होतं की त्याच्या सानूच्या पायावरच गाडी जाते का काय. तर समीर म्हणतो हे बाईकवाल्यांना आधी बघतच नाही, बाईकवाल्यांना अक्कलच नाही आहे, फुटपाथवरून गाड्या नेतात ग, आजूबाजूला लहान मुलं असतात म्हणजे म्हातारी माणसं असतात, त्यांना काही फरकच पडत नाही, फक्त स्वतःचीच घाई असते यांना. तर आई पण म्हणतात हो रे पण खूप जवळनं गेला तो बाईकवाला. आणि मग प्रेक्षकांना सीमा येते तिकडनं, हे काय असं म्हणते, स्वीटीला अक्षरशः की हाताला धरून बाहेर काढते. सानू सानू काय झालं तुला असं विचारते. समीर काय झालं सानूला असं म्हणते. समीर म्हणतो अगं एवढं काही झालेलं नाही आहे गं, खरचटलंय तिला. तर सीमा विचारते अरे पण कसं असं म्हणून. तर आई एकदम बघत राहतात. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो अगं झालं असं की ते रस्ता क्रॉस करताना एक बाईकवाला ना तिच्या जवळनं गेला एकदम, ती पडली त्यामुळे तिला खरचटलंय. तर सीमा म्हणते अरे पण अशी कशी पडली, तू तिचा हात धरला नव्हतास का असं विचारते, असं कसा गेला तिचा बॅलन्स. तर आई म्हणतात एकदम सीमा अगं समीर नव्हता गेला, मी गेले होते सानूबरोबर. मग सीमा विचारते म्हणजे आई तुम्ही पण गेला होतात का या दोघांबरोबर? आणि मग त्याच्यानंतर समीर बघत राहतो. तर आई म्हणतात की नाही तुम्ही पण, मी पण नाही सीमा, मीच गेले होते सानूला घेऊन दवाखान्यात. आणि मग सीमा समीरकडे रागाने बघते. आणि मग प्रेक्षकांनो काय होणार पुढे, सीमा विचारते काय असं म्हणून, समीर तू गेला नव्हतास का? तर सीमाला समीर म्हणतो तसं नाही झालं म्हणजे ते असं म्हणून तो तिकडनं उठून जात असतो. समीर मी तुला स्पेसिफिकली सांगितलं होतं की तू जा म्हणून, तू का गेला नव्हतास असं सीमा ओरडून विचारते. समीर म्हणतो हो हो चिडू नकोस, मला एक महत्त्वाचं काम होतं असं तो समजायचा प्रयत्न करत होता. तर सीमा विचारते असं काय महत्त्वाचं काम होतं, नोकरी आहे का तुझ्याकडे? तर स्वीटी बघा कशी बघते सीमाकडे. सीमाने असं एकदम सगळ्यांच्या समोर विचारायला नको होतं, कुठे गेला होतास असं एकदम विचारते. आणि आता प्रेक्षकांना समीरला प्रश्न पडलाय की उत्तर काय द्यायचं. आई तर गप्पच बसल्यात आणि बाबा मात्र या सगळ्यांकडे गप्पपणाने बघतायत. आता बघूया काय होणार आहे ते, कारण उद्याच्या भागामध्ये समीर ती काय विचारते, तू कुठे गेला होतास असं म्हणून बाबा समीरला ओरडायला जातात. तर सीमा म्हणते मी सांगते बाबा, यांच्या केटरिंगचं काहीतरी महत्त्वाचं काम असणार हो ना असं म्हणून विचारते ती अगदी. आणि मग समीर बघा कसं बघतोय.
तर लगेच सीमा म्हणते, तुमच्यापासून लपून आणि आमच्यापासून लपून छपून हे सगळं करतायत. तर बाबा म्हणतायत, वा छान चाललंय शुभा तुझं, कारण मला वाटत होतं की आता माझी खात्री पडले की माझी पाठ ही खंजीर खुपसण्यासाठीच आहे आणि कधी कधी खंजीर खुपसणारे हे आपलेच, म्हणजे आधी मकरंद होता आणि आता ती तू आहेस, अशा शब्दात बाबा म्हणतायत आईला. आता बघूया, आईंना एकदम असं वाईट वाटतंय असं तोडून बोलल्यामुळे. काय घडणार, ऑर्डर पहिली कशी सक्सेसफुली पार पडणार का, नेमक्या काय काय अडचणी येणार ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघायला विसरू नका. आई आणि बाबा रिटायर होत आहेत, कारण एका वेगळ्याच मोडवर ही सिरियल आलेली आहे, त्यामुळे प्लीज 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 बघत राहा आणि सबस्क्राईब करा.